राज्यातील पतसंस्थांच्या ठेवींना मिळणार विमा संरक्षण, सहकार मंत्र्यांकडून सकारात्मक भूमिकेचे संकेत. राज्यातील सहकारी पतसंस्थांच्या ठेवींना विमा संरक्षण देण्याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येण्याची शक्यता आहे. आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारी संस्थांच्या प्रतिनिधींची सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत सहकार मंत्र्यांनी पतसंस्थांमधील ठेवीदारांचे हित जपण्यासाठी एक लाख रुपयांपर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण देण्याच्या प्रस्तावाला सकारात्मकता दर्शवली. यासाठी खासगी व शासकीय विमा कंपन्यांकडून प्रस्ताव मागवून आवश्यक ती उपाययोजना करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. सहकार चळवळीत पतसंस्था हा सर्वसामान्यांच्या आर्थिक व्यवहाराचा महत्त्वाचा घटक असून लाखो ठेवीदारांचा विश्वास या संस्थांवर आहे. त्यामुळे संस्थांची शिस्त राखत ठेवीदारांचे रक्षण करण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे सहकार मंत्र्यांनी नमूद केले. तसेच पतसंस्थांमधील ठेवी, सोने गहाण ठेवणे आणि कर्ज व्यवहारासाठी ब वर्ग सभासदत्व ऐच्छिक ठेवण्याचा निर्णय विचाराधीन असल्याचेही त्यांनी सांगितले. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळासह विविध राज्य योजनांमध्ये पतसंस्थांना सहभागी करून घेण्याच्या सूचनाही यावेळी देण्यात आल्या. या बैठकीस आमदार सत्यजित तांबे, आमदार काशीनाथ दाते तसेच कोल्हापूर पतसंस्था फेडरेशनचे प्रतिनिधी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.